Highway Authority रिंग रोडसाठी होणार 1500हून अधिक झाडांची कत्तल, शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. बेळगाव तालुक्यातील 31 गावांमधून Ring Road होणार आहे. रिंग रोडच्या पहिल्या टप्प्यातील कामासाठी शिवारातील विविध प्रकारची 1500हून अधिक झाडे तोडली जाणार आहे. त्यासाठी शिवारात जाऊन प्रत्येक झाडावर ट्री क्रमांक घातला जात आहे. शेतकऱ्यांचा विरोध असूनही महामार्ग प्राधिकरण काम पुढे रेटत असल्याचे चित्र आहे. बेळगाव तालुक्यातील 31 गावांमधून Ring Road होणार आहे. मात्र रिंग रोडला शेतकऱ्यांचा पूर्णपणे विरोध होत आहे. तरी महामार्ग प्राधिकरणाने पहिल्या टप्प्यातील कामांसाठी निविदा प्रक्रिया राबवली आहे. संबंधित कंत्राटदाराला वेळेत काम पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सर्वेक्षण केले जात आहे. तसेच शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता झाडांवर क्रमांक घातले जात असून याबाबत विचारणा केली असता कोणत्याही प्रकारची माहिती दिली जात नसल्याने शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी विविध भागात सर्वेक्षणासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी माघारी पाठविले होते. मात्र पुन्हा एकदा GPS तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सर्वेक्षण होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सजग राहण्याची गरज निर्माण झाली आहे. तसेच प्रत्येक गावातून जास्तीत जास्त याचिका दाखल व्हाव्यात यासाठी प्रयत्न करावेत, असे मत व्यक्त होत आहे. Ring Road विरोधात याचिका दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पुढे यावे असे आवाहन केले होते. मात्र काही शेतकऱ्यांनीच याचिका दाखल केल्या आहेत. त्यामुळे महामार्ग प्राधिकरण Ring Road करण्याचा प्रयत्न करीत आहे. ते टाळण्यासाठी अधिक प्रमाणात याचिका दाखल होणे आवश्यक आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.